तुम्हाला माहीत आहे का, दसऱ्याला आपण शस्त्रांची पूजा का करतो? यामागे Mahabharat तील Pandav आंचा एक अनोखा प्रसंग दडलेला आहे. 13व्या वर्षातील अज्ञातवासात अशी अट होती, जर Pandav कोणाला ओळखू आले तर परत 12 वर्षे वनवासात जावे लागेल. Pandav जरी वेगळ्या वेशात असले तरी त्यांच्याकडील असलेल्या शस्त्रांवरून ते ओळखता येत होते. शस्त्रे लपवणे गरजेचे होते. मत्स्य देशाच्या विराट राज्यातून जाताना एक जंगलात दहन जागेशेजारी शमीचे झाड होते. अज्ञातवासाच्या काळात Pandav आंनी आपली शस्त्रे शमीच्या झाडाखाली लपवून ठेवली. अज्ञातवास संपल्यानंतर दुर्योधनाशी लढण्यासाठी उत्तर कुमारचा सारथी बृहन्नला म्हणजे Arjun यांनी ती शस्त्रे पुन्हा काढली आणि Arjun आने युद्ध जिंकले. तेव्हापासून शमीचे झाड हे शौर्य, विजय आणि कर्तव्यनिष्ठेचे प्रतीक झाले आणि दसऱ्याच्या दिवशी शस्त्रांची पूजा करण्याची प्रथा सुरू झाली. आजच्या काळात आपण शस्त्रे नव्हे तर आपली कौशल्ये, ज्ञान आणि साधने यांची पूजा करतो. त्यांचा योग्य उपयोगच आपल्याला जीवनाच्या युद्धात विजय मिळवून देतो.